Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाची बर्फी कशी बनवायची ते दाखवते. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे. एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले, हे भाजून मी मिक्सरला कूट केलेलं आहे. एक वाटी साखर घेतली, खोबरं घेतले किसून, सुक्कं खोबरं, वेलची पूड, साजूक तूप आणि ड्रायफ्रुट्स. हे बघा, साखर घेतोय एक वाटी. एक वाटी साखरेला एक वाटी पाणी टाकतोय आपण. हे पहा, आता आपण याचा पाक करणार आहे. हे पहा, अजून अर्धी वाटी पाणी टाकतोय आपण. नवरात्र स्पेशल आपण उपवासासाठी बर्फी बनवतोय, तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, आपला पाक आता तयार होतोय. 5 मिनिटं झालेत, अजून 10 मिनिटं लागतील आपल्याला पाक तयार व्हायला. आपण त्याच्यात हे बघा वेलची पूड टाकतोय. साजूक तूप घेतोय 2 चमचे. हे पहा, हे साजूक तूप मी घरीच बनवलेलं आहे, तुम्ही स्वादिष्ट मेनू मध्ये जाऊन बघू शकता. हे बघा, मी उपवासाचे साबुदाण्याची खिचडी टाकलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला इथं वरती दिसेल, तुम्ही बघू शकता कशी खिचडी बनवलेली आहे. उपवासाला तुम्ही नवरात्रीसाठी करू शकता. हे बघा, आपला पाक आता होत आला आहे. पाक झालेला आहे. असं कसं ओळखायचं हे पाक? अजून एक दुसरी पद्धत दाखवते मी तुम्हाला. हे बघा, असं बशीमध्ये पाणी घेतलंय थोडं आणि त्याच्यात आपण हे करणार आहे. ते बघा, असं पाक टाकायचा आणि हे बघा त्याची अशी गोळी होते का छोटीशी. हे पहा, हे बघा, तुम्ही बघू शकता छानपैकी. हे बघा, मस्त गोळी झाली छोटीशी. आता आपला पाक तयार आहे, आपण गॅस बंद करणार आहे. हे बघा, आपण आता हे तूप लावतोय ताटाला, पूर्ण ताटाला तूप लावून घ्यायचं.
हे बघा, ड्रायफ्रुट्स टाकते मी. हे पहा, हे खोबरं आपण भाजून घेतलं होतं, थोडं घेतलंय 2 टीस्पून. आणि आता हे शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकतो याच्यात. गॅस आता बंद केलेला आहे. हे असं व्यवस्थित मिक्स करा. हे बघा, हे उरलेले कुटे टाकते पूर्ण. आणि हे केशर टाकले होते दुधामध्ये 2-3 पाकळ्या, ते पण टाकतोय आपण कलर येण्यासाठी. आता हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. पाक कसा ओळखायचा मी तुम्हाला दाखवलेला आहे, तुम्ही बी करून बघा. हे बघा, आपण आता ताटात ओततोय मिश्रण पूर्ण. बर्फी आपली आता होण्यासाठी तयार आहे. हे बघा, हे बघा, हे मिश्रण टाकतोय आपण आता. गरम गरम हे मिश्रण थापून घेऊ आपण आता. हे बघा, आपल्याला पाहिजे तसा शेप देता येईल. हात पाण्याचा हात करा. हे बघा, वाटीला असं तूप लावतोय आपण. हे पहा, तुम्हाला पाहिजे तशा वड्या तुम्ही पाडू शकता. थंड झालंय, 5 मिनिटं झाले आहेत. आपण आता वड्या पाडायला घेऊ. हे बघा, चिकन करून घ्या. हे पहा असं. हे बघा, आपण आता वड्या पाडून घेऊ. तुम्ही लहान मोठ्या तुमच्या आवडीने वड्या करा. आता आपण नवरात्री स्पेशल उपवासाचे पदार्थ कसे बनवायचे ते मी तुम्हाला रोज दाखवणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जो व्हिडिओ टाकेल ना तो आधी तुम्हाला दिसेल. हे पहा, पाक थोडा कडक झाला ना तरी काही टेन्शन नाही घ्यायचं, ही बर्फी मऊच होते. आपण पाक बनवताना साजूक तूप टाकलेलं आहे त्याच्यात, पण कच्चा नको राहिला. जर कच्चा राहिला ना मग तुमची वडी नाही पडणार. मग त्यासाठी पाक थोडा बघून घ्यायचा व्यवस्थित बनवताना. मी तुम्हाला दाखवलं ना, बशीमध्ये थोडं पाणी घ्या, त्याच्यात तुम्ही थोडा पाक टाकून बघा, अशी वडी गोल गोळी होते का, मग आपला पाक तयार आहे. हे पहा, लगेच होतात, 15 मिनिटं लागले. हे पहा, अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.